यश हे एका रात्रीत मिळणार नाही, तर त्यासाठी कठोर परिश्रम, समर्पण, नियोजन, अंमलबजावणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साध्य करण्याची अटळ इच्छाशक्तीची जोड आवश्यक आहे. आणि याचंच एक अजोड उदाहरण म्हणजे कल्पना सरोज. महाराष्ट्रातील एका छोट्या गावात एका दलित कुटुंबात कल्पना सरोजचा जन्म झाला. दलित असल्यामुळे त्यांना अनेक आव्हानांना आणि भेदभावांना समोर जावं लागले. मात्र तरीही त्या लढल्या आणि परिस्थितीवर मात करून एक उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून उल्लेखनीय यश संपादन केलं. त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटनुसार सरोज यांच्या मालकीच्या 7 कंपन्या असून त्यांची एकत्रित उलाढाल 200 कोटीहून
कल्पना जी, आपने अपने करियर की शुरुआत कैसे की?
जो मेरी छोटी बहन थी वो बीमार हो गई और वो ऐसी बीमार हो गई कि हम उसको बचा नहीं पाए, लेकिन
अधिक आहे. कल्पना सरोज यांच्या सुरुवातीचे आयुष्य गरीब आणि कष्टाने भरलेले होते. वयाच्या 12व्या वर्षी त्यांचा बालविवाह करण्यात आला आणि त्यांना त्यांच्या वैवाहिक आयुष्यात गैरवर्तन आणि छळाचा सामना करावा लागला. आपले नशीब बदलण्याचा निर्धार करत आपल्या अपमानास्पद लग्नबंधनातून बाहेर पडत त्या गावी परतल्या, जिथे त्यांना टोमण्यांचा सामना करावा लागला. घरी परतल्यावर तिने पुन्हा अभ्यास सुरू केला आणि प्रयत्न केला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा. सासरच्या घर सोडून मामाच्या घरी राहायला आल्याने गावातील लोक तिला टोमणे मारायचे. तिचे मामा तिला विषाची पुडी म्हणायचे. या सर्व प्रकाराला कंटाळून तिने विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. 24 तास हॉस्पिटलमध्ये राहिल्यावर शुद्धीत आली. त्यानंतर तिने मागे वळून पाहिलं नाही आणि काहीतरी मोठं साध्य करायचं ठरवलं. थोडं शिक्षण झाल्यामुळे कल्पना यांनी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी वेगवेगळी कामं केली. त्यांनी पहिले एका कपड्याच्या कारखान्यात काम केलं, जिथे त्यांना 2 रुपये दरमहा मिळायचे. त्यानंतर त्यांनी मुंबईत परिचारिका म्हणून काम केलं, परंतु त्यांना नेहमीच अपेक्षेपेक्षा जास्त हवं होतं. त्यामुळे त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. असाच कुठलासा वादग्रस्त जमिनीचा तुकडा स्वस्तात विक्रीला निघाला. तो विकत घेतला व त्यावरचे सगळे वाद कायदेशीररित्या मिटवले आणि मग एका व्यावसायिक कंत्राटदाराकडून तेथे इमारत बांधून घेतली. त्यात तिला 5 कोटी रुपयाचा फायदा झाला आणि येथेच तिच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली. हा मिळालेला सगळा पैसा तिने बांधकाम व्यवसायात गुंतवला आणि अधिकाधिक नफा कमवू लागली. तिने धडाडीने योग्य वेळी योग्य निर्णय घेतले आणि यश पदरात पाडून घेतले. केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या भारतीय महिला बँकेच्या त्या पहिल्या मराठी संचालिका आहेत.
जिस समाज में कभी खाना नसीब नहीं था, वहाँ कपड़े तक।
त्यांच्या भरीव कामगिरीबद्दल त्यांना पद्मश्री हा सन्मान देऊन गौरवण्यात आले आहे.